मी Krishnath Mahamuni, director of Shrikrishna Mahamuni यात्रा कंपनी. आज आम्ही दुबईमधील सगळ्यात मेन पॉईंट बुर्ज खलिफा येथील एकशे चोवीसव्या फ्लोअरवरती आम्ही आलेलो आहोत. टोटल एकशे बत्तीस फ्लोअरची बिल्डिंग आहे, परंतु एकशे चोवीसव्या फ्लोअरवरून सुद्धा आम्ही आज हे शूटिंग करत आहोत. येथून ह्या ज्या बाकीच्या ज्या बिल्डिंग आहेत, शंभर मजली, ऐंशी मजली, सत्तर मजली, साठ मजली, त्यासुद्धा खूप छोट्या छोट्या वाटायला लागल्या. अतिशय जगातली सगळ्यात उंच आणि खूप सुंदर अशी बिल्डिंग आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय सुंदर नजारा, अतिशय सुंदर दुबई, संपूर्ण दुबई ह्यातून आपल्याला जवळपास पाहायला मिळते या फ्लोअरवर. हबीबी दुबई, इंडियाच्या पन्नास वर्ष पुढे असलेला देश. मला वाटत नाही इंडिया अजून पन्नास वर्ष सुद्धा हे आपण साकारू शकतो असा देश. इतका सुंदर असा दुबई आज आपल्याला इथून पाहायला मिळत आहे. हा जो खाली आहे तो दुबई मॉल, भव्य असा फेमस असा दुबई मॉल, मार्केटिंगसाठी प्रसिद्ध असा. उंच बिल्डिंग्स अप्रतिम.